आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या पंचवीस जुलैपासून दोन दिवसांच्या मालदीव दौऱ्यावर जाणार आहेत. या भेटीदरम्यान ते मालदीवमधल्या अनेक विकास प्रकल्पांचं उद्घाटन करतील. या भेटीत पंतप्रधान आणि मालदीवचे राष्ट्रपती मुइज्जू यांच्यात महत्त्वाच्या द्विपक्षीय आणि प्रादेशिक मुद्द्यांवर उच्चस्तरीय चर्चा होतील. त्यानंतर अनेक संयुक्त प्रकल्पांचं उद्घाटन केलं जाईल. याशिवाय दोन्ही देशांमध्ये विविध क्षेत्रांमधलं परस्पर सहकार्य वाढवण्याच्या उद्देशानं अनेक सामंजस्य करारही केले जाणार आहेत. हिमाचल प्रदेशात वारंवार येणाऱ्या नैसर्गिक आपत्तींचा प्रभावीपणे सामना करण्यासाठी एक केंद्रीय समिती स्थापन करण्याचे निर्देश केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी दिले आहेत. गृह मंत्रालयाच्या पत्रकात ही माहिती दिली आहे. राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, रुडकीची केंद्रीय इमारत संशोधन संस्था, पुण्याची भारतीय उष्णकटिबंधीय हवामानशास्त्र संस्था तसंच I I T Indore या संस्थांमधल्या तज्ज्ञांचा या समितीत समावेश असेल. आपत्ती पुनर्वसन कामासाठी दोन हजार कोटी रुपयांचा निधी मंजूर केल्याचं पत्रकात म्हटलं आहे. महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेच्या वतीनं सुरू असलेल्या राज्यव्यापी आंदोलनात आज यवतमाळच्या वसंतराव नाईक शासकीय रुग्णालयाच्या परिचारिकांनीही सहभाग नोंदवत काम बंद आंदोलन सुरू केलं. या आंदोलनाला शेतकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनीही पाठिंबा जाहीर केला आहे. वेतन, लिंगभेद, स्वतंत्र संचालनालय या आणि अशा विविध प्रलंबित मागण्यांसाठी याआधी झालेल्या या आंदोलनाची सरकारनं दखल न घेतल्यानं संघटनेनं अठरा जुलैपासून राज्यव्यापी काम बंद आंदोलन सुरू केलं आहे. राज्य महोत्सव म्हणून यंदाचा गणेशोत्सव धूमधडाक्यात साजरा केला जाईल, असं राज्याचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी म्हटलं आहे. पेणमध्ये हमरापूर, जोहे, कळवे या गावातील मूर्तिकारांच्या विविध संघटनांच्या वतीनं आज शेलार यांचा तांबडशेत इथं सत्कार केला गेला, त्यावेळी ते बोलत होते. जॉर्जियामध्ये बाटुमी इथं सुरू असलेल्या फिडे महिला विश्वचषक बुद्धिबळ स्पर्धेत चार ग्रँडमास्टर उपांत्यपूर्व फेरीत आणणारा भारत पहिला देश ठरला आहे. कोनेरू हम्पी, दिव्या देशमुख, द्रोणवल्ली हरिका आणि आर वैशाली या त्या चार ग्रँडमास्टर्स आहेत. या स्पर्धेत उपांत्य फेरी घाट गाठणारे बुद्धिबळपटू दोन हजार सव्वीस साली होणाऱ्या विमेन्स कॅन्डिडेट स्पर्धेसाठी पात्र ठरणार आहेत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.